गेले काही दिवस प्रतीक्षेत असणारी मुंबई टू विजयदुर्ग रोरो सेवा बोट मंगळवारी विजयदुर्ग बंदरामध्ये सायंकाळी सहा वाजता दाखल झाली आहे. यावेळेस या बोटीचं ढोलताशांच्या गजरात स्वागत करण्यात आलंय. मोठ्या प्रमाणात विजयदुर्ग ग्रामस्थ या ठिकाणी उपस्थित होते. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील महत्त्वाचं असलेल्या या बंदरात ही बोट दाखल झाली असून पहिली यशस्वी चाचणी पूर्ण करण्यात आली आहे. तर बुधवारी सकाळी आठ वाजता बोट जेटीवर तयार करण्यात आलेल्या प्लॅटफॉर्मवर लावण्यात आली आहे. यावेळेस काही गाड्या बोटीमध्ये नव्याने तयार करण्यात आलेल्या प्लॅटफॉर्मवर बोटीमध्ये चढवण्यात आल्या आहे. तर ही घेण्यात आलेली ट्रायल यशस्वी झाली असून तर ग्रामस्थांना बोटीच्या कार पार्क येथे आत जाऊन बोट पाहता आली आहे. तर रत्नागिरी व सिंधुदुर्ग येथे लवकरच ही सेवा आता कायमस्वरूपी सुरू होण्याची आशा व्यक्त केली जात आहे. त्यामुळे आता कोकणातील परतीच्या प्रवासात चाकरमान्यांना या बोटीने मुंबईकडे जाण्याचा मार्ग आता मोकळा होण्याची चिन्ह लवकरच तिकीट दर निश्चित करून प्रवाशांना याची तिकीट मिळण्याची व्यवस्था करण्यात येणार आहे.